नमस्कार, मराठी Classic Knitting मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये हा समोर जो दिसत आहे मिनी बटवा कसा विणायचा हे बघणार आहोत. जरा वेगळ्या शेपमध्ये हा विणलेला आहे. हे दोन भाग करून नंतर जोडलेले आहे आणि नंतर त्यामध्ये हे बंद घातलेले आहेत. अगदी कमी वेळात हा विणून होतो. संक्रांत वाण किंवा छोट्या छोट्या गिफ्ट्स ठेवण्यासाठी याचा उपयोग होईल. अगदी सहज विणता येण्यासारखा आहे. याला साधारणपणे वीस एक ग्रॅम लोकर लागते. सुरुवात करण्यापूर्वी कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नऊ नंबरच्या सुया आहेत, म्हणजेच three point seven five M एमच्या आणि फोर प्लायचा धागा आहे. याच्यासाठी कुठलंही सुयांचं आणखीन लोकरीचं मोजमाप नाही आहे, कुठलंही आपण घेऊ शकतो. सुईवर तेवीस टाके घातलेले आहेत, ट्वेंटी थ्री स्टिचेस आहेत आणि याच्यावर पहिली ओळ सगळी सुलट करायची आहे. तर तेवीस टाक्यांवर पहिली ओळ सुलट केलेली आहे. आता दुसरी ओळ, पहिला टाका सुलट विणायचा, त्यानंतर आत धागा घ्यायचा आहे. आपण नेहमी असा धा आत धागा घेतो, त्याऐवजी यावेळी असा उलट घ्यायचा आहे. त्याच्या पुढचा सुलट विणायचा आणि हा जो आत धागा घेतलेला आहे तो यावरून काढून टाकायचा. याप्रमाणे शेवटचा एक टाका उरेपर्यंत ही ओळ विणायची आहे याप्रमाणे. त्यानंतर पुन्हा आत धागा घ्यायचा, पुढचा टाका सुलट विणायचा, आत धागा घेतलेला त्यावरून काढून टाकायचा. याप्रमाणे पूर्ण ओळ ही विणायची आहे. दुसरी ओळ याप्रमाणे पूर्ण झालेली आहे. त्यानंतर तिसरी ओळ पूर्ण सुलट करायची. तिसरी ओळ पूर्ण झाली. चौथी ओळ याप्रमाणे करायची. एक सुलट, एक सुलट, आत धागा घ्यायचा, दोनचा एक, पुन्हा आत धागा घ्यायचा, दोनचा एक, याप्रमाणे पूर्ण ओळ करायची आहे. शेवटी आत धागा घेऊन दोनचा एक, हे केल्यानंतर शेवटचे दोन टाके मात्र आहे असे सुलट विणायचे आहेत याप्रमाणे. पाचवी ओळ सगळी सुलट, सहावी ओळ याप्रमाणे येणार आहे. एक सुलट, मधले सगळे उलट, शेवटचा एक सुलट. याप्रमाणे ही सहावी ओळ झाली. सुईवर तेवीसच टाके आहेत. आता इथून पुढे पाचवी आणि सहावी ओळ कंटिन्यू करायची आहे. पाचवी ओळ पूर्ण सुलट आहे आणि सहावी ओळ पहिला आणि शेवटचा टाका सुलट, मधले सगळे उलट याप्रमाणे केलेली आहे. तर हीच पाचवी आणि सहावी ओळ आणखीन पंधरा वेळा घालून घ्यायची आहे. तर ती आपण घालून घेऊया. या पंधरा ओळी झालेल्या आहेत. आणखीन दोन ओळी याचप्रमाणे विणायच्या आहेत. म्हणजेच पाच आणि सहा या दोन ओळी एकूण आत्तापर्यंत सतरा वेळा विणलेल्या आहेत. पुढची ओळ याप्रमाणे पहिले तीन टाके सुलट विणायचे, त्यानंतर दोनचा एक, पुन्हा एक सुलट, पुन्हा दोनचा एक, एक सुलट याप्रमाणे पूर्ण ओळ करायची आहे. दोनचा एक, एक सुलट याप्रमाणे शेवटचे तीन टाके उरेपर्यंत विणायचं आहे. शेवटी हा दोनचा एक आणि हे शेवटचे तीन टाके आहेत ते सगळे सुलट विणायचे. आता टाके कमी व्हायला सुरुवात झालेली आहे. तर त्यातली ही पहिली ओळ झाली. दुसरी ओळ सगळे टाके सुलट विणायचे. आता सतरा टाके सुईवर आहेत. टाके जे कमी करत आहोत त्यातली ही तिसरी ओळ पुन्हा तीन टाके सुलट, दोनचा एक करायचा, एक सुलट, पुन्हा दोनचा एक, एक सुलट, दोनचा एक, एक सुलट, शेवटी दोनचा एक, तीन टाके राहतात ते सुलट विणायचे. चौथी ओळ पुन्हा सगळी सुलट, पाचवी ओळ तीन सुलट. आता पाचव्या ओळीला थोडासा किंचितसा बदल आहे, तो असा की एक सुलट विणायचा, दोनचा एक, पुन्हा एक सुलट, पुन्हा दोनचा एक, त्यानंतर एक सुलट, दोनचा एक आणि एक सुलट. ही पाचवी ओळ झाली. आता सुईवर दहा टाके आहेत. सहावी ओळ सगळी सुलट करायची. सातवी ओळ तीन टाके सुलट, दोनचा एक, पुन्हा दोनचा एक, शेवटचे तीन सुलट. ही आठवी ओळ सगळी सुलट. नववी ओळ याप्रमाणे पहिला सुलट. आता सुईवर आठ टाके आहेत. एक सुलट, दोनचा एक, दोन सुलट, दोनचा एक, एक सुलट. सहा टाके आहेत सुईवर. ही दहावी ओळ सगळी सुलट. आता सहा टाके आहेत सुईवर. अकरावी ओळ दोनचा एक करायचा, त्यानंतर दोन सुलट, पुन्हा दोनचा एक. बारावी ओळ पूर्ण सुलट, चारच टाके आहेत आता सुईवर. तेरावी ओळ एक सुलट, दोनचा एक, एक सुलट. सुईवर तीन टाके राहिलेले आहेत. ही पाठीमागची ओळ सगळी सुलट. आता टाके बंद करायचे आहेत. एक सुलट करायचा, दोनचा एक करायचा आणि यावरून हा टाका काढून टाकायचा. याप्रमाणे हा शेप तयार झालेला आहे. सुई काढून घ्यायची. इतका इतका धागा शिवण्यासाठी सोडायचा आहे. यातून हा धागा काढला की हा टाका बंद होऊन जाईल. हे बघा, याचप्रमाणे आणखीन एक भाग बनवून घ्यायचा. मग हे दोन भाग असे शिवायचे आहेत. आता बटवा शिवायचा कसा बघूया. हा वरचा जो धागा आहे म्हणजे लपवून टाकायचा याप्रमाणे. हे भाग असे एकमेकाला शिवून घ्यायचे. एका धाग्याने इकडची बाजू शिवायची, एका धाग्याने इकडची बाजू शिवायची. पहिल्यांदा इथे टोकाला एक गाठ घालून घ्यायची आणि ह्या समोरासमोर ह्या दोन गाठींच्या मध्ये जे आडवे टाके दिसतात त्याच्या खालून असं घ्यायचं आहे की ते शिवलं जाईल बरोबर. हे बघा, शेवटी इथे अशी एक गाठ घालून टाकायची की हे बघा, हे सगळं शिवलेलं आहे. त्याचप्रमाणे ह्या धाग्याने इथंपर्यंत वरपर्यंत शिवून घेऊया आपण. असे जे शेवटचे धागे राहिलेले आहेत ते असे आत थोडे लपवून टाकायचे. हे बघा, आता याच्यासाठी इथे वर बंद करायचा आहे. कुठलाही धागा घ्यायचा आहे. इथे सुरुवातीला आपण ज्याप्रमाणे गाठ घालतो त्याप्रमाणे घालून घ्यायची. हे बघा, आणि याचप्रमाणे घालत जायचं आहे की इथे खाली साखळी तयार होईल. हे बघा, गाठ ज्याप्रमाणे घालतो त्याचप्रमाणे पुढे पुढे गाठी घालत जायच्या. असा लूप करायचा आणि हा यातनं असा काढायचा आणि ओढायचा की तिथे खाली गाठ बसते. नंतर नंतर हे असं ओढून कमी करायचं, पुन्हा गाठ घालायला पुन्हा गाठ घालायला सुरुवात करायची. हे बघा, किंवा क्रोशेने तुम्ही साखळी विणली तरी चालेल.
अशी कंप्लीट गोल घालायची आहे तर तेवढी आपल्याला करावी लागेल. तर त्याप्रमाणे धागा घ्यायचा आहे आणि तेवढी लांब करायची आहे, किंवा तुम्ही एखादी लेस वगैरे विणून घातली तरी चालेल, किंवा तुम्ही सॅटिनची रिबन वगैरे पण घालू शकता. आपल्या आवडीप्रमाणे घालायचं आहे. तर आपण एवढी विणून घेऊया. हे पहा, हा बंद तयार झाल्यानंतर यातून असा ही जी खालची होल्स आहेत तिथून ओवून घेतलेला आहे एक आड एक याप्रमाणे. आपला मिनी बटवा तयार झालेला आहे. दिसत असेल तुम्हाला, खूप सुंदर दिसतो हा. छोट्या छोट्या गोष्टी ठेवायला किंवा संक्रांतीचं वाण वगैरे म्हणून पण तुम्हाला याचा उपयोग होईल म्हणून विणलेला आहे. छोटी ज्वेलरी वगैरे ठेवायला वगैरे पण तुम्हाला याचा उपयोग होऊ शकतो. शिल्लक राहिलेल्या लोकरीतून तुम्ही हे बनवू शकता. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.